जवळजवळ 15 दिवसांनी मी आलेली आहे. सो माझा वास लागला आणि हिरू 3 दिवस नव्हता, पण आज तो आला आणि तो मला शोधत होता. सो मी आता त्याला बाहेर घेऊन आलेली आहे. इकडे बाजूला बसले. हा 2 दिवस अजिबात नव्हता गरब्यामध्ये आणि आज हा गरब्यामध्ये. सो मी त्याला बाजूला घेऊन आलेली आहे. मेरो बच्चा. ही बघा माऊ, ही बघा मावडी, ही बघा एक मावडी. गरबा कुठे आहे? तिकडे जाऊन खेळ आता. जा तिकडे जाऊन खेळ, जा. जा खेळ जा, जा. त्याला राहू दे, त्याला राहू दे इकडे. तुझा खेळ जा, जा. सो अशा पद्धतीने हिरू रायाने मला शोधून काढलेला आहे. सो मी आता त्याला खायला आणून देते काहीतरी, म्हणजे तो तिकडे खात बसेल. ए चला जा खेळायला तिकडे. चालू नंतर ना आमच्या सोसायटीमध्ये आलेला हा नवीन पाहुणा. मी जाण्याच्या आधी हा आला होता, वॉचमॅनच्या इथे राहत होता. आता मी काल आली रात्री, तर हिरू आणि हा सुद्धा मला बघून पळत पळत आला.